नीलकंठेश्वर पॅनल जो अजित पवारांनी उभा केलेला होता माळेगाव सहकारी साखर कारखान्यामध्ये, त्यातल्या पहिले उमेदवार जे विजयी झालेले आहेत, घोषित झालेले आहेत, ते रतन भोसले आपल्यासोबत आहेत. खरं तर रतन भोसले यांचं नाव अजित पवारांचा विजय झाला तेव्हापासून चर्चेत आलेलं होतं आणि त्यानंतर अखेर आता त्यांचा विजय झालेला आहे. आपल्यासोबत स्वतः रतन भोसले आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया.
नमस्कार.
सर, अ, विजय मिळवलाय, काय वाटतंय?
फार आनंद होतो आहे.
हं,
माननीय अजितदादांच्या विजयानंतर दुसरा विजय हा माझा झालेला आहे आणि मा माननीय अजितदादांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर विश्वास दाखवून त्यांनी मला आज अनुसूचित जाती जमातीमधून जी उमेदवारी दिली व मला म्हणजे उमेदवारी दिल्यानंतर आज माझे नीलकंठेश्वर पॅनलचे सर्व उमेदवार असतील, माझे स सभासद बंधू असतील व मा आमचे नीलकंठेश्वर पॅनलचे सर्व कार्यकर्ते असतील, त्यांनी मला आज या विजयासाठी फार मोलाचं सहकार्य केलेलं आहे.
हं, हं.
त्यांचंही मी तुमच्या म्हणजे या चॅनलमार्फत आभार मानतो. आणि
मला सांगा, तुम्हाला जे अ, अ, म, विजयाची आकडेवारी काय आहे नेमकी तुमची? किती मतांनी तुमचा विजय झाला आणि एकूण किती मतं तुम्हाला पडले?
मला मला एक मला एकूण मतं आठ हजार सहाशे स स आठ हजार सहाशे सदुसष्ट पडली आणि माझा चा एक हजार चारशे सत्त्याऐंशी मतांनी विजय झालेला आहे आणि प्रतिस्पर्धी उमेदवाराला सात हजार एकशे चौऱ्याऐंशी मतं पडलेली आहेत.
हं. अ, तुम्ही ज्यावेळी निवडणूक लढवत होता, काय नेमके मुद्दे घेऊन लोकांपर्यंत गेलेला? कारण की तसं बघायला गेलं तर माळेगाव सहकारी साखर कारखान्याकडे अनेकांचं लक्ष लागलेलं असतं, अनेक अंगांनी ती निवडणूक चर्चेची असते, पण तुम्ही काय मुद्दे घेऊन नेमकं लोकांपर्यंत गेला?
आम्ही आम्ही माननीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली माननीय अजितदादांनी सुरुवातीला सर्व म्हणजे प्र पहिल्या प्रचाराच्या म्हणजे नारा प्रचार नारळाच्या निमित्ताने सर्वांना सांगित सूचित केलं होतं की म्हणजे हे उमेदवार एकवीस उमे मी उमेदवार जे दिलेले आहेत वीस उमेदवार, हे म्हणजे ह्यांच्या उमेदवारांना बघता म म्हणजे मी स्वतः अजित पवार उमेदवार आहे म्हणूनच तुम्ही बघा आणि म त्यांच्या त्यांना स भरघोस मतांनी तुम्ही विजयी करा.
हं, हं.
त्याचप्रमाणे म्हणजे सर्व सभासद बंधू असतील, कामगार बंधू असतील, सर्व कामगार बंधू असतील, त्यांनी म्हणजे माननीय अजितदादांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवून आम्हा सर्वांना म्हणजे सर्वांना म्हणजे या विजयापर्यंत
थोडक्यात तुमच्यावर विश्वास दाखवलेला आहे आणि आता तुम्ही अ, विजय झालेला आहे.
येस.
पण या सगळ्यामध्ये खरं तर अ, प्रतिस्पर्धी स्पर्धेत देखील त्यांना देखील सात हजारपेक्षा जास्त मतं पडलेली, तर त्यामुळं की अ, तसं तुमचा विजय अ, कठीणच होता म्हणायचं.
कठीण होता असं म्हणता येणार नाही, कारण की म्हणजे प पहिल्या फेरीमध्ये जिथं म्हणजे विरोधकांचे म्हणजे थोडक्यात आपण असं म्हणू प्राबल्य म्हणू किंवा त्यांचे मतदारसंघ होतो, त्याच्या त्या पहिल्या फेरीमध्ये मला चारशे सोळांची चारशे सोळा मतांची आघाडी मिळाली आहे.
हां. हं, हं,
प्रथम तिकडेच मी आघाडीवर होतो आणि म्हणजे इकडून जे माझ्या मी मी जिथं म्हणजे वा माझं त्या गटात जास्त प्राबल्य आहे किंवा मी जिथं वास्तव्य करतो त्या गटामध्ये मला जवळपास एक हजार एक हजार मतांची आघाडी मिळाली आहे.
हं,
त्यामुळं म्हणजे कठीण असं म्हणता येणार नाही की असं म्हणजे आता शेवटी निवडणूक म्हणले की ती चुरस होणारच.
हं, हं.
त्यामुळं म्हणजे त्यांचंही काय म्हणजे त्यांनी त्यांच्या परीने प्रयत्न केले, आम्ही आमच्या परीने प्रयत्न केले.
मला एक गोष्ट सांगा, आता काय झालंय की या निवडणुकीत वेगवेगळ्या चर्चा उठल्यात आणि विरोधकांकडनं असा आरोप केला जातोय की लक्ष्मी दर्शन तुमच्या पॅनलकडनं मोठ्या प्रमाणात केलं.
नाही नाही, लक्ष्मी दर्शन केलं हा म्हणजे हा विरोधकांचा एक आता म्हणजे एक आरोप आहे.
हं.
हे कोणी म्हणजे कोणी काय सिद्ध म्हणजे कोणी काय सिद्ध केलं आहे का काय आहे? आता हे कसं असतं, हे राजकारणामध्ये चालत असतं की म्हणजे आता ठीक आहे, म्हणजे तुम्ही लक्ष्मी दर्शन केलं आणि म मला असं म्हणायचं आहे की
हं. म्हणजे आरोप चालत असतात का असं घडतं?
आरोप चालत असतात, असं घडतं असं मग त्यांनी कोणी सा मग कोणी असं दाखवून दिलं आहे का, काय त्याचं काय हे आहेत का?
हां, हां. हं.
आणि दुसरी गोष्ट मला असं म्हणायचं आहे, जरी ते आरोप करत असतील पण जरी मतदारांनी मी म्हणतो, जर आता मी म्हणतो म्हणजे तुम्ही म्हणताय लक्ष्मी दर्शन झालं असं किंवा काय असेल, तरी लक्ष्मी दर्शन जरी झालं असेल तर मतदान करताना जो सभासद जातात, मतदार जातो, तो काहीतरी त्याच्या डोक्यात ठेवूनच जातो ना, बरोबर आहे.
हं.
मग त्यामुळेच तर मग अजितदादांच्या नेतृत्वाखाली आज विश्वास सर्व आमच्या उमेदवारांना दिला आणि म्हणून तर आम्हाला भरघोस मतांनी आज त्यांनी विजय मिळ मिळवून दिलेला आहे.
अ, असं बोललं जातंय की मोठ्या प्रमाणात क्रॉस वोटिंग देखील झालं, असं काय तुमच्या निदर्शनास आलंय?
नाही नाही, म्हणजे आता तुम्ही जर आता निकालाचा तुम्ही आता तुम्ही yes yes panel to panel मतदान झालेलं आहे.
पॅनल टू पॅनल मतदान झालं?
आता कसं असतं हे रा म्हणजे ह्या कारखान्याच्या निवडणुकीमध्ये काही असतात की काही नातेगोती असतात, काही होळी असतात. आता हे बाकीच्या इलेक्शनसारखं इलेक्शन नसतं, त्यामुळे थोडंफार एक व्यक्तिसंबंध असतात, त्यामुळे थोडंफार असं होऊ शकतं. पण असं फार अगदी अगदी काय मोठ्या प्रमाणात झालेलं नाही आहे असं मला तरी दिसत नाही. किंवा आता तुम्ही आता निकाल जरी बघितला तर तुम्हालाही जाणवणार नाही.
हे होते रतन भोसले, ज्यांनी त्यांच्या विजयाचं नेमकं गुपित काय आहे ते आपल्याशी बोलताना सांगितलेलं आहे. रुपेश मराठी विश्व, बारामती.